चार वाजता आपलं आहे ना हॉटेल चालू करायचं, त्याच्यामुळं काही अडचण नाही आहे. हाफ डे असतो आपला सोमवारी. एवढं ते आलता आपला द्या जरा तीन वाजता येई म्हणा आम्ही न्यायला. की गोल्डन मका आहे राव, लई वाळतही याच्यात अल्टरनेटिव्ह लगे दुसरे आण लागेल फाटक्यात.
वीडियो मत करी,
<laughs> टायगर खाना खाबो,
खाना खाबो।
Two thousand years later.
Tiger tiger उघडा आला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना एक साडे दहा वाजल्यात. आत्ताशी चाललो मी हॉटेलवर, संतोष शेट्टी त्यात मागून. आज काही चार वाजता आपलं आहे ना हॉटेल चालू करायचं, त्याच्यामुळं काही अडचण नाही आहे. हाफ डे असतो आपला सोमवारी. आज क्लिनिंग डे आहे, तर मग मशीन घेऊन आलोय आपली बा मागं ठेवलेली मशीन आपली गोटातून आपली दिवाळी मशीन. तिने ना मग त्या मावशीला द्यायचं, ते व्यवस्थित व्यवस्थित साफ करते नाका हॉटेल. ते व्यवस्थित जरा आहे ना घासायला लागते, कारण तेलकट असते ना ते पूर्ण त्यांना सांगितलं आम्ही घासून बिसून ठेवा आणि नंतर मशीनीने मारू पाणी. ते व्यवस्थित आहे ना एकदम क्लीन होतंय. नाही ते ना तेलकट तेलकट राहतं लई, माहिती का. आठवड्यातून एकदा क्लिनिंग पाहिजे हॉटेलला. आम्ही लवकर गेलतो कारण सुट्टी होती नाही का सोमवारी, त्यामुळे आहे ना हाफ डे होता, क्लीन करायची होती, लवकर पटापट गेलतो. असं ठेवलं सगळं. आता हे सगळं साफ करायचं आम्हाला. ते टमाटर ठेवले, हे कचरा असं ठेवलाय, कचरा गाडी येणार आहे तेवढा कचरा गाडी टाकता लागेल. आणि पूर्ण घासून मशीन आणलेली. नूडल्स आला आपला, नूडल टाकून गेलाय. हे काच पण साफ करायची सगळं जास्त सगळ्यांना आठवून देतो. स्पेशल आला नाही पाच मिनिटात निघून जाते अख्खं. हो ते टेबल खुर्ची आम्ही हे पुसायच्या बघतो, याला पाणी मारलंय, याला पण पुसायला लागेल व्यवस्थित. साईडला बघतो इकडं. अरे लेन्स खराब झाले का मागे का? ओके.
लाईट बंद कर आणि ते आतली खोडी बाहेरची खुर्ची आत घे. आणि डायरेक्ट तीन वाजता ये मग, चारला ओपन करायचे ना, मग आराम करा ना. की मी पण ते बर्नर आहे ना गावात देऊन येतो मग ते बर्नरवाल्याला. गॅसचा बर्नर काढलेला आहे आपण, ते साफ करतो दररोज म्हणजे सोमवारचं. ते आत घे ना खुर्ची आपली एक लाव चल बरोबर. आता एक वाजलाय, मला आहे ना बाय बाय आपल्या कंपनीत राहिले आहे बर्नर देऊन येतो पहिला आणि गोट्यात जाऊन पंख बंद करतो. सकाळपासून चालू केल्यात नऊला पंखा मी. आता अख्खं वाळून गेला असेल गोटा आणि मॅट पलटी करून टाकायला लागेल दोघांच्या परत. एक साईड वाळते परत एक साईड वाळत नाही. बायपासनेच जातो. एवढं ते आल तापला द्या जरा. तीन वाजता ये म्हणा आम्ही न्यायला, साफ करून ठेवून बघा ते.
Two thousand years later.
के गोल्डन मका आहे राव, लई वाळतही. याच्यात अल्टरनेटिव्ह लगे दुसरे आण लागेल फाटक्यात. हो हे सगळं साफ मागं शेण ओढून घेतलं यांचं. हां माठ्या चांगला झाला आता, हायटेक मारला असून चांगला वाटायला लागलाय. त्याला जरा आंबवण जास्त केलं ना मी माझ्याकडून चुकून, त्यामुळे खात नव्हता. आता आंबवण कमी केलं त्याचं. आपल्याला वाटतं जास्त खावा पण मग वैरण नाही नीट खात, ते फरक प्रॉब्लेम होतो मग. सर थांबत नाही का जायकडे मागं पण थांबून देणार नाही तो. सर लक्ष्मी गावात आलोय, ते आपलं बर्नर गॅस बर्नर आहे ना ते आपल्या माणसाने साफ करून ठेवला आणि फोन केला आता मला, त्याच्याकडून घ्यायचं फक्त. जे आपला शेजारी होता ना तो इस्त्रीवाला, त्याच्या खूप पैसे द्यायचे आणि त्याकडून घ्यायचं. हा आता चार वाजता चालू होणार आहे हॉटेल करणार एक वीस मिनिटांनी साधारण. आता तीन चाळीस झाल्यात. अरे बाई काय करतोय, संतोष शेट नेमकं हॉटेल गेले. मी घरी झोपलो होतो राव, आता उठून आलो गावात. झोप नाही होत. मी कालचा ब्लॉग एडिट करीत होतो, त्याला वेळ गेला बराच. तुला मोठा बनवला मी आणि काय जास्त क्लिप घेतले ना असं होते मग. आणि ते पण मग असं वाटतं नाही का डिलीट करावं, पण डिलीट नाही करता येत. हे मेमरीसाठी होतं नाही का, म्हणून. अदरवाईज केलं असतं, पण असं मला माझ्या मेमरीसाठी करतोय म्हणून मी ठेवतोय सगळ्या गोष्टी. यांना दोनशे रुपये याच्यात फक्त. अरे ओ केलं बरं ना काका. अजून चालू केलं. संतोष शेट आला तशी वाटतं. अते आता आला काय तू?
नाही, मी मग तुला फोन केला.
आता आला काय?
मी मी दहा पाच दहा मिनिटं बसलो इथं.
ते काय कटिंग वटिंग करून ये.
ती कार्यकर्ते त्यांचा फोन मला वाटतं ती बसतात कुठेतरी.
नाही नाही, इथं माग ऑफिसमध्ये येते. ओके, वाळलंय सगळं.
येस,
कुठच्या टेबल हे बघ कसं चकाचक झालं का नाही बघ.
फक्त जर हात मारतो नाही
हे बघ कसलं भारी आले. असं पाहिजे क्लीन एकदम प्रॉपर.
पाण्यावाल्यांनी ऐकले निघत चालला.
हे लाव रे संतोष, एक्झॉस्ट लाव रे. एक्झॉस्टचं बटन दाब, दाब बरं.
लाव का?
अरे लय चिकाटी राव हे. याला साफ करा पाहिजे, याला साफ करा पाहिजे. हे हवा नाही खिचित राव एवढं आपली.
तुला इथून काही विषय नाही.
हा
ज्यावेळेस बाहेर जा,
नाही नाही बाहेर मारतोय. हा
बाहेर जा, ते तुला आतमध्ये तर कळणारच नाही. की हा वाक्य बाहेर सोडतोय ना.
ये साफ करा पाहिजे पण अख्खं.
त्यामुळे
लय चिकाटी का ते. त्याला एकदम व्यवस्थित एक एक दिवस क्लीन करावं लागेल व्यवस्थित. झोप आलती बाई मला. आता चार वाजले, आता बारा चार वाजले, दहा मिनिटं बाकी. म्हणजे तासभर झोपायचं, परत साडेपाच वाजता गोठ्यावर जायचं, परत डबल टिबल काम होते. थोडं सात वाजता येतो डायरेक्ट. जाऊ का मी? येतो नंतर. हे सगळं आत टाकून द्यायचं किचनमध्ये.
यांना काय लागत नाही ना.
घरी जाऊ डायरेक्ट, एक तासभर आराम झोपतो ना. परत पाच वाजता खाली जायचं गोठ्यात. त्याच्यामुळं काल असं थांबलो मी आणि झोपच नाही आली मग. मग असं अंग बिंग दुखतंय, आजारी पडतंय मग. फार सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामच होतंय. फार आता टांग पाडू हातात इथे एवढं एवढं काम होतं. थोडंच फक्त आपलं एक अजून मॅनेजमेंट बसणार आहे व्यवस्थित जरा थोडं, फक्त थोडा दिवस होऊन नंतर एकदम सुरळीत होईन सगळं. नंतर मला तर टाईमच टाईम आहे. मी हॉटेलवर जाणार नाही, फक्त एक दोन तास जाणार फक्त बस. बाकी संतोष शेठ सगळे हँडल करून टाकीन.
थोडीफार झोप झाली, डायरेक्ट गोठ्यात आलो खाली. हा ते हा ह्या माठ्याला आत घ्यायला लागेल, मी आत घ्यायला लागेल. गोठा अख्खा वाळला, फक्त ही मॅठीकडून थोडी वली राहिली बस. अदरवाईज ते पण झालं असतं. इथं कुट्टी आहे आपली, वाटत लक्ष्मीपुरती आहे. आणि माठ्याला एक टप भेटन फक्त, पण एक टपमध्ये दीड टप भेटन त्याला. थोडी कुट्टी आपली हे करू, हां त्याला कडब्याची कुट्टी मिक्स करू त्याला मग, नाही तर ही पाडू थोडी. हे दोघांना आत घेऊन टाकतो पहिलं. डेली रुटीन अख्खं मा डेली. हे हे वाटतंय बघायला सोपं, पण खरंच लय अवघड आहे करायला. व्यवसाय पाणी बघून म्हणजे असं अंगावर येतं ना, पण काय याची लय आवड आहे त्याच्यामुळे चाललंय. या आवडीशिवाय कोण नाही करू शकत एवढं. आवड असली तरच सवड भेटणार. अरे हे मग लॉसचा धंदा आहे असं लोक विचार करतात. या आवड असल्यामुळे ते करावं लागतं आपल्याला. अजून आम्ही घेणार पण आहे आम्ही. <laughs> आता एक नोव्हेंबरला बाजार आहे, तेव्हा आपण जाऊ घ्यायला एखादा, बघू चांगला आवडला की एक दोन आणणार आम्ही कमीत कमी तरी. ए जा दे पुढं. ए
One hour later.
असं आज नाही सहा वाजल्यात, आज लवकरच हॉटेलवर चाललोय मी. परत सामान आमचं आहे ना कमी पडलं, परत कांदा पात बिंदा पात काजू बिजू सगळं घेऊन चाललोय आता. काय प्रॉब्लेम होतो आमच्या लक्षातच राहत नाही आत्ता. थोडं उद्या आपला मित्र जाणार आहे बाजारात, मग त्याला आपण पूर्ण ना जो लागतो ना आपल्याला सामान तीन तीन दिवसाचं त्याला सांगत जसं जसं सांगतो आम्ही बराबर. आलं बिलं लसूण बिसून सगळं आणून देतो आपल्याला तो, कोबी बिबी. आज यावेळेस भरपूर लागणार आहे मला आता, कारण आता खरा धंदा चालू पण झालेला आहे. संतोष शेठ फोन करतो म्हणून लवकर जायला लागलं, जाऊन एक तासानंतर आता असतोय मी. जाऊन दे, आज काय अडचण नाही. साधारण साडेसात आठला आलो मी. रोशन भाय आज जरा लय कस्टमर कमी आहे नाही का? आज नेमका सोमवार आहे ना, त्याच्यामुळे जास्त कस्टमरच नाही आले आज. मोजून फक्त दहा बारा टेबल झाले असेल आमच्या, आहे ना रे? नाही वा, आज लय शांत आहे.
आज सोमवार आहे, आज काय
हम्म
उपास है का तुमको?
आज हाँ, आज है ना कोजागिरी पौर्णिमा है आज.
हाँ, वो उपास विवास है इसलिए.
और कोजागिरी रहता है ना, आज पौर्णिमा है.
हाँ.
वही आज का दिन है, रात को दूध पीता है, दूध और मसाला रहता है.
हाँ.
अरे अपन मंगा लेता है यार अभी मैं.
मेरे को अभी मालूम अभी मेरे को मालूम पड़ा होगा.
अरे मैं अभी भूल गया, अभी अभी मैं तू बोला तब मेरे को याद आया. तो मैं भी सोच रहा था आज इतना कस्टमर क्यों है आज कम. आता ॲव्हरेज कस्टमर आपले वीस पंचवीस तरी होतातच होत. बोर झालो राव लई, एका ठिकाणी बसून बसून वैतागलो लई. एकटा आहे मी आज. संत शेट गेला आता हॉटेल आपल्या कामावर सात वाजता. मी सात वाजता आलतो जवळपास, आता दहा वाजल्यात बराबर. आज सहा ऑक्टोबर आहे आणि दोघा कोजागिरी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे कमी कस्टमर आहे आज लई. मारवाड्याकडून आईस्क्रीम खाऊन यावं वाटते. आइसक्रीम खाने का भैया तुमको? चलो आइसक्रीम खा के आएगा मारवाड़ी से. चलो. अ, ध्यान से भैया, नहीं तो अपन रोड हो जाएगा. आओ. गुर्जर भाई का आइसक्रीम खिलाता है तेरे को आज. गुर्जर भाई, आज कितने कब आया था तुम?
हाँ,
आज सोमवार को कब आता है तुम? हम्म
अभी सुबह आया एक बजे.
हाँ, और जाएगा बारह बजे अभी. गाड़ी किधर से लिया यार तुम?
ग्यारह बजे.
मॉडिफाई किया इसको? हम भी ऐसा बनाएगा कैरावैन. हम क्या बनाया? पैसे छाप लो गुर्जर, हमको छोड़ो कागज बेचने के लिए. <laughs>
फालूदा बना रहा हूँ, फालूदा.
वीडियो मत करी.
टाइगर खाना खाबो.
खाना खाबो.
टाइगर दूध नहीं पिएगा आज. आज कोजागिरी पौर्णिमा है.
दूध नहीं पी.
टाइगर बाल किधर से बनाया तू? खतरनाक आइटम है टाइगर ये.
Two thousand years later.
बंद कर. टायगर आला, टायगर टायगर उघडा आला.
मेरा देखना है.
अरे
मेरा भी अच्छा है मेरा.
कैसा है शर्ट मेरा?
अच्छा अच्छा, तुम्ही उघडच व्हायला लागले म्हणलं अवघड झालं राव.
बॉडी दिखा रहा है ना.
अरे मुर्गा बॉडी है इसका, वो डेली मुर्गा खाता है.
उसका तो चिकन खा खा के भाई ने बॉडी बहुत मस्त बनाया.
आ, फिर आ, टाइगर डेली चिकन काट रहा है ना.
सब रेडी है.
ए चला झालं का? चावी लोक आहे इधर, लोक आहे का?
लॉक नहीं यार, उधर वो
लोग नहीं है, लोग
हाँ
उधर नीचे
उधर रहेगा.
क्या क्या लेकर भाग
देखते हैं, रुक. दो.
झालं बंद करून हॉटेल. जवळपास आहे ना आता बारा वाजल्यात. आता करता करता बारा झाल्या तर ना परमिशन आम्हाला फुल डेची. ते राहून दे, राहून दे. मैं पीछे जाने वाला है. ऋषीन दूध केलंय, दूध पिऊन होतं ना ऋषीचं. चल अरे कोजागिरी पौर्णिमा आहे, दूध आहे आज. हो ते आता दूध केलं ऋषीनी.
अभी खाना खाने का टाइम है.
मी आता गाडी काढली तेव्हा बघितला ऋषी दूध करत म्हणलं जाऊन पिवा एक गालास. <laughs> आमचे पोर घराचे का, पण आता यावेळेस नाही केलं कोणी. आता हे चालले रूमवर जेवायला. ऋषी सेठ
पण तुझ्या पोरं नमस्कार,
दूध पिलाव.
नमस्कार, या दूध प्यायला.
अरे तुझी खोटारड्या वाडच्याने मला बोलावलं नाही ऋषी, तुला पाप लागेल रे.
करतोय का?
तुला दूध पाचणार नव्हतो मी आल्याशिवाय.
तुम्ही फोनच नाही उचलला, आमचं काय करू?
काय असतो मी आता तुम्हाला गाडी काढताना बघितली तेव्हा.
ती मला पटली असं झालाय.
बर,
दुनिया लाकडा दूध करती, तुम्ही गॅसवर दूध करताय.
आम्ही इंटरनॅशनल.
<laughs> वा वा खिलाडी.
आमच्या आधी दूध लावून मोकळे झाले ते.
यांचा अर्धा गालास दूध पिला असेल, जन्माचा गोड केलं यांनी. लाकडावर करते यांनी, गॅस दूध गरम केलंय. <laughs>